Good morning. आता आपण शंकुछेदावरील उदाहरणे पाहणार आहोत. शंकुछेदाची सूत्र या ठिकाणी मी मुद्दामून ठेवलेली आहेत, तुम्हाला लक्षात ठेवायला नको, त्रास नको तुमच्या जीवाला, म्हणून मी या ठिकाणी लिहून ठेवलीत. बघा आता पान नंबर 147 वरचं पहिलं गणित सोडून दिलेलं उदाहरण आहे, आपण ते उदाहरण पाहूया. एका शंकुछेदाच्या आकाराच्या बादलीची उंची, बघा तिथे शंकुछेदाच्या आकाराची बादली दिलेली आहे, ही काय अशीच आहे, आणि इथं हे 28 दिले, वरती 15 दिले आणि खाली हे 12 दिले. म्हणजे बघा एच बरोबर 28 सेमी, मोठी त्रिज्या आहे म्हणजे R1 15 आणि लहान त्रिज्या 12 सेंटीमीटर. गणित वाचतो बघा. शंकुछेदाच्या आकाराच्या बादलीची उंची म्हणून एच 28, बादलीच्या दोन्ही वर्तुळाकार बाजूंच्या त्रिज्या वरची आणि खालची त्रिज्या दिल्या दोन, म्हणून मोठ्याला R1 आणि लहानाला R2 म्हणायचं. तर बादलीमध्ये किती लिटर पाणी मावेल? पायची किंमत आपल्याला 22/7. आतलं मावेल म्हटलं की घनफळा सूत्र आहे बघा, हे सूत्र वापरायचंय. शंकूचे घनफळ 1/3 पाय, आरच्या ऐवजी R1 वर्ग R2 वर्ग R1 R2 आणि गुणिले एच. सूत्रात किमती भरा. 1/3 पायची किंमत 22/7, R1 चा वर्ग म्हणजे 15चा वर्ग, R2 चा वर्ग 12चा वर्ग, 15 गुणिले 12 आणि एच ची किंमत 28 कंसाच्या बाहेर. मी फक्त सूत्रात किमती भरल्यात, बाहेरचा 7 चौक 28 होईल, म्हणजे वरती 22/3, 15चा वर्ग 225, 12चा वर्ग 144, 15 गुणिले 15, 12 गुणिले 12 आणि 180 गुणिले 4. तिघांची बेरीज करा. 225, 144, 180, 5 4 9, 8 6 14, 2 3 4 5, 549 गुणिले 4. 3 ने भाग जातो बघा, 3 1 3, 3 8 24, 3 3 9. हा गुणाकार तुम्ही करा आता. 22 चौक 88 गुणिले 183 आणि उत्तर घनफळ असल्यामुळे घ सेमी म्हणा आणि तेवढे पाणी मावेल म्हणा, 16,104 सेंटीमीटर. आता ठीक आहे, याचा गुणाकार आला 16,104 घ सेमी, पण आपल्याला किती लिटर पाणी मावेल? मग याला 1000 घ सेमी आहे म्हणून 1000 ने भागायचे, म्हणजे 16.104 लिटर हे कळलं का तुम्हाला? मी तुम्हाला सांगितलं घ सेमी असेल तर 1000ने भागायचं आणि घरी घ मी असेल तर 1000ने गुणायचं. 16 104 भागिले 1000, 3 शून्य काढून घेतले, 1 2 3 घर पॉईंट दिले लिटर. त्याचं उत्तर आलंय बघा. पुढचं दुसरा शंकुछेदाच्या वर्तुळाकार भागांच्या त्रिज्या. बघा शंकुछेदाच्या वर्तुळाकार भागांच्या त्रिज्या किती किती दिल्या आता? 14 आणि 8, म्हणजे R1 14 आणि R2 8 semi. Okay, उंची दिली H बरोबर 8. तर पुढील किमती काढा, सगळ्या किमती काढायच्या. परत पहा, वक्र पृष्ठफळ काढायचे. वक्र पृष्ठफळ बघा, शंकुछेदाचे वक्र पृष्ठफळ पाय R1 अधिक R2 L, म्हणजे तुम्हाला L पाहिजे, L पाहिजे म्हणजे तुम्हाला आधी पायथागोरसचा प्रमेय वापरावा लागेल आणि मग तुम्हाला L काढता येईल. त्या ठिकाणी घनफळ विचारले का? अरे वा, शंकुछेदाचं घनफळ आहे ना, मग आधी ते काढू आपण. सूत्र आहे माझ्याकडे इथे, आधी घनफळ काढतो बरं का. 1/3, पायची किंमत 3.14 दिलेली आहे, कंसात 14चा वर्ग 8चा वर्ग 14 गुणिले 8 आणि एच किती आहे 8. 14चा वर्ग 56 बरोबर 196 64 आणि 8 चौक 32 आणि 11 112 गुणिले 8 100 मात्र तिघांची बेरीज करा. 64 6 4 10 2 12 9 10 6 16 1 17 आणि हे 3 372 गुणिले 8. 3 याला भाग जाईल बघा, 3 1 3, 3 2 6 आणि 3 चौक 12, 124 गुणिले 8, 8 चौक 32, 8 2 16 3 19, 8 1 9. गुणाकार करा, उत्तरात 2 घर दशांश चिन्ह द्या. मी फक्त तुम्हाला समजावून सांगतोय, प्रत्यक्षात करून. आता इथं घनफळ काढून झालं, आता वक्र पृष्ठफळ आणि एकूण पृष्ठफळ काढायचंय. पायथागोरस प्रमेयाने एल वर्ग बरोबर R1 वजा R2 चा वर्ग अधिक एच वर्ग. R1 किती? 14 वजा 8 चा वर्ग, R1 14, R2 8 आणि हा पण 8 चा वर्ग आहे. 14तून 8 गेले 6 चा वर्ग, हा 8 चा वर्ग, 36 अधिक 64 हा होईल 100.
दो बा वर्गमूळ घेऊ, हा 10चा वर्ग आहे. परत पहा, एल वर्ग बरोबर R1 वजा R2 कंसाचा वर्ग अधिक एच वर्ग, 14 वजा 8 कंसाचा वर्ग अधिक 8 वर्ग वजाबाकी येते 6चा वर्ग अधिक 8चा वर्ग 36 अधिक 64 100 आणि एल वर्ग बरोबर 100. दो बा वर्गमूळ घेऊन आणि एल बरोबर वर्गमुळात 100 म्हणजे एल आले 10. अशा पद्धतीने आपण एल काढली. आता तुम्हाला काढायचे शंकू छेदाचे वक्र पृष्ठफळ पाय R1 अधिक R2 L. पायची किंमत 3.14 दिलेली आहे, R1 14, R2 8 आणि एल किती आलाय 10. 14 8 22 गुणिले 10, 22 आहे 220, 0 असाच ठेवा. 314ला 22 ने गुणा, 22 चौक 88, 22 1 22 आणि 8 3 66 3 गुणाकार केला. पॉईंट नंतर दोन घरे म्हणून दोन घरे पॉईंट दिले. वक्रपृष्ठफळ आलं 690.80 म्हणजेच 0.8. त्यानंतर शंकू छेदाचे एकूण पृष्ठफळ पाय R1 अधिक R2 L अधिक पाय R1 वर्ग पाय R2 वर्ग. आता हे सगळीकडे पाय असल्यामुळे मी पाय कॉमन घेतो. इथं राहील R1 अधिक R2 L, इथं R1 वर्ग आणि R2 वर्ग. फक्त किमती भरा. 3.14, 14 अधिक 8 गुणिले 10, 14चा वर्ग 8चा. सूत्रात किमती भरले, काही नाही केलेलं. 14 8 22, 22 10 हे 220 होईल, हे 196 होईल आणि अधिक हे 64 होईल. मग 220, 196 आणि 64, 6 4 10, 9 10 8 18, 480 होईल. 0 लिहा, 48 ने याला गुणा इथं मांडा आणि दोन घरं पॉईंट देऊन टाका. अशा पद्धतीने सोडवलेली उदाहरणं आपली झाली आहेत. आता आपण 7.2 मध्ये जी 2-3 गणितं आहेत तेवढे गणितं पाहूयात. सोपी आहेत ती पण. त्यातलं पहिलं गणित नीट पहा, त्यात मला असं वाटतं ॲक्टिव्हिटी पण येतात. आता पहिलं गणित जे आहे सूत्र महत्वाचे आहेत आपल्या दृष्टीने.
पहा बरं, 30 सेंटीमीटर उंची असलेल्या म्हणजे याची बरोबर 30 शंकुछेदाच्या आकाराच्या पाण्याच्या बादलीच्या वर्तुळाकार बाजूच्या त्रिज्या 14 व 7 आहे. R1 14, R2 7 semi semi लिहूयात. किती लिटर पाणी मावेल म्हणजेच व्हॉल्यूम काढायचं, सॉरी घनफळ काढायचंय. मग घनफळ काय 1/3 पाय R1 वर्ग R2 वर्ग R1 R2 गुणिले H. सूत्र पाठ पाहिजे, सूत्रात किमती भरूयात. पायची किंमत आपल्याला या ठिकाणी दिलेली नाहीये, मग मी 22/7 घेतो. R1 चा वर्ग म्हणजे 14चा वर्ग 7चा वर्ग 14, बघा R1 14चा वर्ग R2 7चा वर्ग 14 गुणिले 7 आणि गुणिले H किती आहे 30. कंसाच्या बाहेर आहे ना हे, हा 30 इकडून लिहितो बरं का. आता याचं 196, हा 49 आणि हा 98, याचा वर्ग दोनदा गुणाकार दोनदा गुणाकार याचा गुणाकार. आता 196 49 आणि 98, 9 6 15 8 23, 9 2 11, 9 2 18 20 4 24, 343. 3 10 30, 7 ने भाग जाईल, 7 1 7, सॉरी 7 चौक 28, 7 9 63, 22 गुणिले 10 गुणिले 49, या दोघांचा गुणाकार 490, शून्य लिहून ठेवा. 49ला 22 ने गुणा, बे 9 18, बे चौक 8 1 9, 9 8 17, घ सेमी म्हणजेच हे आलं घनफळ. पण त्यांनी विचारले किती लिटर, याला 1000 ने भागायचं, 3 0 आणि उत्तर लिहून टाकायचं की काय म्हटलं त्यांनी, बादलीमध्ये 10.780 लिटर पाणी मावेल. या ठिकाणी पहिलं गणित संपलंय. आता दुसऱ्या गणितामध्ये काय काय दिले बघा. शंकुछेदाच्या वर्तुळाकार भागांच्या त्रिज्या म्हणजे R1 14, R2 8, sorry 6 आहे व त्याची उंची पण 6 आहे.
तर सगळंच काढायचं त्याचं, घनफळ पण काढायचंय. मग आता घनफळाचं सूत्र इथं आहेच, मग आधी आपण घनफळ म्हणजे 3 नंबरचं काढू. बघा 1/3 पायची किंमत त्यांनी 3.14 दिलेली आहे. R1 किती आहे? 14चा वर्ग आहे. R2 6, हा 14 गुणिले 6 आणि एच किती आहे? 6. बघा 1/3 3.14, हा 196 36, 6 चौक 24, 6 2 8 14 7 84 6. आता तिघांची बेरीज करा, 196 36 आणि 84, 6 4 10 6 16, 9 10 8 18 3 21, 316 गुणिले 6. 3 दुने 6, 3.14 गुणिले दोघांचा गुणाकार बे सख 12, 2 आणि 1 3, बे त्रिक 6. गुणाकार करा, 2 घर दशांश चिन्ह द्या, तुम्ही करा, मी नाही करणार आता. आता अजून काय काढायचं? वक्र आणि एकूण पृष्ठफळ. वक्र पृष्ठफळासाठी एल पाहिजे, मग आधी पायथागोरस प्रमेयाने एल वर्ग बरोबर R1 वजा R2 चा वर्ग अधिक एच वर्ग. R1 म्हणजे 14 वजा 6 चा वर्ग आणि परत 6 चा वर्ग आहे. R1 14, R2 6 आणि एच 6, ही बाजू बाकी येते 8 चा वर्ग 6 चा वर्ग, 64 अधिक 36 100, दोघं वर्ग म्हणून घ्या, हा 10 चा वर्ग आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला एल माहीत झाली, एल काय माहीत झाली? एल. आता तुम्हाला वक्र पृष्ठफळ पाय R1 अधिक R2 L, हे बघा हे सूत्र, पायची किंमत 3.14, R1 हे 14, R2 हे 6 आणि एल किती आला? 10. 14 6 20 गुणिले 10 हे 200 होईल. 200 लिहून ठेवले. 314 2 गुणा बे चौका बे एक बे, बे त्रिक सहा, दोन धर पॉईंट द्या, म्हणजे उत्तर येतं 628, बरोबर आहे. आणि आता एकूण पृष्ठफळ, शंकुछेदाचे एकूण पृष्ठफळ असंच आहे बघा, फक्त पाय R1 वर्ग आणि पाय R2 वर्ग. पाय कॉमन घ्या, R1 अधिक R2 L, R1 वर्ग R2 वर्ग. काय केलं बघा, बघा इथं पाय, इथं पाय, इथं पाय, पाय कॉमन घेतला, हे राहिलं लिहिलं, हे R1 वर्ग आणि R2 वर्ग. पायची किंमत 3.14. आता बघा या ठिकाणी R1 अधिक R2 म्हणजे 14 अधिक 6 गुणिले 10, 14चा वर्ग आणि 6चा वर्ग, R1 14 R2 6, 14 6 20 होते, 20 10 200 होते, हे 196 आणि हा 36, 200 196 आणि 36, 6 6 12, 9 10 3 13, 432 होते. 314 432चा गुणाकार करा, 4 2 8, 4 3 12, 4 4 16 आणि 1 17, 2 3 4, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 8 4, 7 3 10 6 16, 9 10 4 14 आणि 1 15, 13 56 48. पॉईंट नंतर दोन घर आहेत, म्हणजे 1356.48 चौरस सेमी. हा, अशा पद्धतीने आपण दुसरं गणित पण संपवलंय. आता आपण जाऊया तिसऱ्या गणिताकडे. तिसरं गणित काय बघा, लास्ट उदाहरण. त्यामध्ये असं त्यांनी म्हटलं, एका शंकुछेदाच्या वर्तुळाकार पायांचे परीघ, हे जे वर्तुळाचे परीघ दोन आहेत परीघ, एक मोठ्याचे परीघ आला त्रिज्या R1 आहे म्हणून त्याला C1 म्हणा आणि याला C2 म्हणा. परीघ किती दिलेत? 132 आणि 88, 132 आणि 88 दिलेत. मग सीचं सूत्र आहे 2 पाय आर, बरोबर. पण C1 घेतलं म्हणून इथं R1 म्हणायचं आणि C2 घेतलं तर इथं R2 म्हणायचं. कळलं का? 132 बरोबर 2 गुणिले 22 छेद 7 R1, 7 वरती येईल, 2 22 भागिले येईल, 132 गुणिले 7 छेद 2 गुणिले 22, 22 सख 132 बेत्रिक 6, हे आलं 21. इथं हा 88 बरोबर 2 गुणिले 22 छेद 7 आणि R2 88 भागिले 7 गुणिले होईल आणि दोघं भागिले होतील, 22 चोक आणि बेदुने, म्हणजेच R2 किती आला? 14. R1 आला, R2 आला. तिथं त्यांनी कॅल्क्युलेशन करून दाखवले, त्या दोन रिकाम्या जागा, एकाची 21 आणि एकाची 14. तिरकस उंची विचारली आहे, L वर्ग बरोबर R1 वजा R2 चा वर्ग अधिक H चा वर्ग, 21 वजा 14 चा वर्ग अधिक H तुम्हाला दिली आहे का उंची? 24 दिली आहे बघा, 24 चा वर्ग, दोघांची वजाबाकी 7 आहे, 625, दोघं वर्गमूळ घेऊ, L ची किंमत 25. आता आपली जी कृतीपत्रिका आहे त्या कृतीपत्रिकेत तुमच्या असं लक्षात येईल की तिथे तुम्हाला असं नाही दिलेलं सूत्र, L वर्ग नाहीये, तर L बरोबर हे वर्गमुळात आहे, एल हे वर्गमुळात घ्यायचं फक्त, सगळं वर्गमुळात आहे, घाबरायचं काही कारण नाही. इथं पण एल वर्ग नाही, वर्गमुळात 625 आणि मग एल 25, म्हणजे उलट काम सोपं आहे. आणि विचारले वक्र पृष्ठफळ, म्हणजेच वक्र पृष्ठफळ बरोबर पाय R1 अधिक R2 L, आणि पायची किंमत 22/7 घ्या म्हणतायत. पाय R1 किती आहे? 21 अधिक 14 आणि उंची.